माझे नाव भीमाजी शंकर लांगे मी वाडा गावावरून बोलतो आहे खरोखरच अतुल भाऊंनी आमच्या म्हाताऱ्या माणसांची चांगल्यापैकी सोय केली के आणि खरोखर त्यांच्या आशीर्वादाने दर्शन पण घडलं त्यांना कोटी कोटी प्राणी अतुल भाऊ देशमुखच्या फाउंडेशनच्या वतीनं आज खेड तालुक्यातली लोकं दर्शनाला आणलेली आहे त्यांचे पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो का अतुल भाऊचं सगळं पूर्ण इच्छा जे आहे ते वाटचालची पूर्ण फोवा ही पांडुरंगा चरणी प्रार्थना करतो मुक्ताबाई नाना भाऊ बच्चे हा गारगुटवाडी गाडीत बसलो तस मज्जा चांगल्या दर्शनासाठी पांडुरंगाच्या आता दर्शन करायचं परत जेवायचं आपल्या आपल्या घरी जायचं हा घडवलं घडवलं अतुल भाऊ त्यांना आशीर्वाद देतो चांगलं काय तुमचं असेल ते मोरत चांगलं घडव चांगलं माझे नाव सुजाता संदीप देश शिंदे आम्ही कडू सोडून आलो अतुल भाऊ देशमुखनी चांगली सुविधा केली आमच्यासाठी गाड्या सर्व महिलांना येण्याची सोय केली म्हातारी माणसं यांना कधी येता यायचं ये नाही दर्शनाला त्यांची सोय झाली पुढच्या वाटचालीसाठी अतुल भाऊ वा देशमुख यांना स सर, सर्व महिलांचे शुभ आशीर्वाद दर्शन देवाचे देवा दर्शन गड सर्व दे, महिलांना देवाचे दर्शन घडवले हे एक पुण्याचं काम झालं यासाठी अतुलबाऊ देशमुख यांना सर्व महिलांकडून पुढच्या वाटचाली वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा ना माझे नाव सोनल सचिन थोरात वाडा वाडा गा गावावरून आलेलो आहे आम्ही सर्व महिला एकत्र येणं सगळ्यांनी म मिळून मिसळून सगळ्यांना एकत्र आणणं हे आमच्या अतुलबाऊ देशमुखांचं काम होतं आणि पंढरपूर यात्रा दाखवणं हे त्यांचं एक पुण्याचं काम आहे आम्हाला देवदर्शन घडवणं सगळे एकत्र येऊन त्यांना देवदर्शन घडवणं हे म्हणजे एक पुण्याचं का। काम आणि सगळे एकत्र येऊन मिळून मिसळून देवदर्शन झालेलं आहे तर शावभव आर मी कडूसून आले आहे अतुलगाऊमुळे आम्हाला एवढं पुण्याचं काम घडलं दर्शन देवदर्शन परपंचामधून आम्हाला देवाला येण्यासाठी टाईम नव्हता पण अतुल आहे ना आम्हाला देवाला यायला टाईम भेटला उलट ह्या अशाच काम त्यांनी पुढेही करावे हीच आतुल भाऊंकडून अपेक्षा आहे सगळ्यांचा आशीर्वाद त्यांना ला लावो पुढचं पुढचं जे काही काम होईल ना ते त्यांच्या हातात चांगलेच घडावे हीच आमच्या वतीनं सगळ्यांची प्रार्थना मी आशा दत्तात्रय जय वाडेगावावरून आलेली आहे पंढरपूरला तर आपले अतुल भाऊ अतुल भाऊ यांच्या ट्रीपमध्ये आलेली आहे फार स्वच्छ म्हणजे छान नियोजन केलेलं आहे आणि सगळ्यांची इतकी छान काळजी घेतलेली आहे म्हणजे अशी छान ट्रीप झालेली आहे अरे ना आणि सगळ्यात मेन महत्त्वाचं मला हे सांगायचं आहे अतुल भाऊंना का हे जे काही लोकांची इच्छा असूनसुद्धा त्यांना ट्रीप घडली नसती तर त्यांनासुद्धा ते तीर्थ घडलेलं आहे